इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
झलक दाखवून दिलेले आहे. नवनिर्वाचित आमदार कामाच्या माध्यमातून या ठिकाणी शहराला एक वेगळं नाव, वेगळ्या दिशा द्यायचे काम करायला लागले आहे. आदरणीय हळवणकर साहेब, आदरणीय अण्णा यांचं त्यांना मार्गदर्शन आहे. ते मार्गदर्शन दादा होत असताना राज्याच्या घडामोडीत तुमचं दादा आदरणीय जे आमचे नव नवनिर्वाचित आमदार आहे त्यांच्यावर लक्ष राहिलं तर इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न, इचलकरंजी शहराचा औद्योगिक प्रश्न हा निकालात निघण्यात वेळ लागणार नाही असं मला वाटतंय. इचलकरंजी शहरामध्ये खेळाडूंची खाण आहे दादा. या शहरातून राज्य, राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक खेळाडू वेगवेगळ्या माध्यमातून गेलेले आहेत. तर हे सर्व या सगळ्या घटना घडत असताना, औद्योगिक शहराच्या घडा घडत असताना क्रीडा क्षेत्रावर आपलं सातत्यानं प्रेम आहे आणि ते आपण दाखवून दिलेलं आहे. कारण तेजस्विनी जी सामान्य कुटुंबातली तेजस्विनी आज उपजिल्हाधिकारी आहे ती दादा तुमच्यामुळे आहे. आमच्या कुस्ती क्षेत्रात जी रेश्मा माने, त्या रेश्मा मानेला दादा तुम्ही एक कोटी रुपयाचा मॅटचा हॉल बांधून दिलेला. ती आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि राष्ट्रकुल सुवर्ण पदक झाली ती फक्त दादा तुमच्यामुळे झाली आहे. म्हणजे क्रीडा क्षेत्रावरती आपलं सातत्यानं गेली अनेक वर्ष कोल्हापूर जिल्ह्यात आपलं लक्ष आहे. इथून पुढच्या काळात इचलकरंजी शहरात सुद्धा कबड्डी, खो खो, क्रिकेट, कुस्ती सर्व खेळात इचलकरंजी शहर सातत्यानं पुढे जात आहे. त्याही गोष्टीवर आपण लक्ष द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा आपण या ठिकाणी इचलकरंजी शहरात आलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिन या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.